बारामती लोकसभेसाठी राष्ट्रवादीने सुनेत्रा पवारांना संधी दिली, त्या पराभूत झाल्या. यानंतर राष्ट्रवादीने राज्यसभेवर सुनेत्रा पवार यांना पाठवलं. आता राष्ट्रवादीत मंत्रिपदाची माळही सुनेत्रा पवार यांच्याच गळ्यात टाकणार अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र नेते की पत्नी, अजितदादा नेमकं कुणाला निवडणार असा सवाल सध्याच्या घडीला उपस्थित होतोय. छगन भुजबळ यांना राज्यसभेचं तिकीट नाकारल्यानंतर भुजबळांनी सूचक शब्दात नाराजी जाहीर केली, तर दुसरीकडे आपल्या मनातील खदखदही बोलून दाखवली. आता विषय येतोय प्रफुल्ल पटेल यांचा. राष्ट्रवादीतून मीच मंत्री होणार असं पटेल ठासून सांगतायत, तर संधी मिळाली तर सोनं करणार असं वहिनींचं मत आहे. खरं तर अजित पवार यांच्या गटातील एका नेत्याची राज्यमंत्रीपदी वर्णी नऊ जूनलाच लागणार होती. मात्र उशिरा का होईना आम्हाला कॅबिनेट हवंय असं म्हणत दादांनी माघार घेतली.
माझ्या पक्षातील लोकांचा हा <laughs> मोठेपण आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहेत आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
भैया देखो, योग्य समय योग्य सब काम होगा और ये सब फालतू के विश्लेषण करने की जरूरत नहीं है. एनसीपी से आएगा तो मेरा ही आएगा, बाकी कोई
सर, भंडारा गोंदिया.
उसमें कोई चिंता मत.
लोकसभेत झालेल्या सुमार कामगिरीनंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील काही नेते आमच्या संपर्कात आहे असं थेट रोहित पवार म्हणाले. यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुका अजित पवार यांना बेसावध न होता अत्यंत खबरदारीने लढवावी लागणार आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यासारखे मातब्बर आणि हेवीवेट नेते दादांकडे असूनही मंत्रिपदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडणार याच चक्रव्यूहात दादा सध्या अडकलेत.